बिटको रुग्णालयात नवीन सुसज्ज अपघात विभाग, रुग्णांची हेळसांड थांबणार. नाशिक रोड येथील हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे बिटको रुग्णालयात अपघात विभागाचे नूतनीकरण करण्यात आले असून यामुळे रुग्णांची हेळसांड थांबणार आहे. अपघात झाल्यानंतर अपघातग्रस्तांना उपचारासाठी रुग्णालयात हलविण्यात येते, मात्र अनेक वेळेत उपचार मिळत नसल्याने रुग्णांच्या नातेवाईकांची धावपळ होते आणि अनेकदा रुग्ण दगावतात. बिटको रुग्णालयात अपघात विभागाचे नूतनीकरण करून नवीन सुसज्ज अपघात विभाग तयार करण्यात आले असून यामुळे रुग्णांना वेळेत चांगले उपचार मिळणे शक्य होणार आहे. बिटको रुग्णालयातील अपघात विभागाचे नूतनीकरण उद्घाटन गुरुवार दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांच्या हस्ते करण्यात आले. उद्घाटनानिमित्त सत्यनारायण पूजन संपन्न झाल्यानंतर रुग्णालयातील नवीन सुसज्ज अपघात विभाग रुग्णसेवेत रुजू करण्यात आले. यावेळी नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, बिटको रुग्णालय वैद्यकीय अधीक्षक doctor Shilpa Kale, deputy M S doctor Kanchan Lokwani, doctor Kiran Ostwal, doctor Sachin Ugale, doctor Ambore, doctor Pradeep Pawar, H H B T team तसेच कर्मचारी उपस्थित होते.
आज हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे रुग्णालय, नाशिक रोड या ठिकाणी आपत्कालीन विभाग याचे आज उद्घाटन झालेलं आहे. एकंदरीतच या भागामध्ये असणाऱ्या सर्व लोकांसाठी हा एक नवीन आशेचा किरण आहे. त्याचप्रमाणे झिरो आवरमध्ये जे रुग्णसेवा केली जाते, त्या देखील त्यात देखील हा विभाग एक महत्त्वाची भूमिका पार पाडणार आहे. तर या उद्घाटनाच्या कार्यक्रमासाठी आणि या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी प्रयत्न घेत केलेले आहेत, त्या सर्वांचं या कार्यक्रमाच्या अनुषंगाने अभिनंदन.
सगळ्यांना नमस्कार आणि मी डॉक्टर शिल्पा काळे, वैद्यकीय अधीक्षक, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे रुग्णालय. मला सांगायला अतिशय आनंद वाटतो की जो अपघात विभाग आपल्याकडे ऑलरेडी कार्यरत होता, त्याचं आपण थोडं रिनोव्हेशन केलेलं आहे. रुग्णांची पटकन सेवा होईल आणि अ, अजूनही त्यांना आपण चांगल्या पद्धतीने रुग्णसेवा देऊ शकू. आपल्याकडे कॅज्युअलिटीमध्ये मेडिको लिगल केसेस येतात, तर सर्व पद्धतीने पॉयझनचे पेशंट असो, स्नेक बाईटचे असो, त्यांना एकदम प्रॉपर टेक्निकल पद्धतीने व्यवस्थित ट्रीटमेंट देऊ शकू, यासाठी आपण हे रिनोव्हेशन केलेलं आहे. आणि मला सांगायला अतिशय आनंद वाटतो की आपले ए सी पी सर सचिन बारी साहेब हे police A C P sir आलेले आहेत आणि यांच्या सहकार्याने आज अ, ज्या काही मेडिको लिगल केसेस आणि एक शांततेत आपली कॅज्युअलिटी चाल चालली आहे, तर असं सहकार्य जर आम्हाला पोलिसांकडूनही लाभलं आणि जनतेकडूनही लाभलं, तर नक्कीच आपण रुग्णसेवेची ही जी अ, सेवा आहे, ही आपण नक्कीच एक उच्च पातळीची देऊ शकतो, याचा मला पूर्ण विश्वास आहे. या अभियानात ज्यांनी सगळ्यांनी सहकार्य केलं, त्यांचं मनपूर्वक धन्यवाद. ए सी पी सरांचे खूप खूप आभार.